आज बुधवारपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. 21 फेब्रुवारी ते 19 मार्चपर्यंत ही परीक्षा असणार आहे. परीक्षा तणावमुक्त वातावरणात होण्यासाठी तसेच परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यात 8 भरारी पथके तैनात करण्यात आली. दरम्यान परीक्षा घेण्यात येत असलेले केंद्र सज्ज करण्यात आले. कॉपी टाळण्यासाठी विद्यार्थ्यांची वर्गात प्रवेश करण्यापूर्वी प्रवेशद्वारावरच तपासणी करण्यात आली. पेपर सुरू असताना पाणी पुरवठा करणाऱ्या वॉटर बॉय यांच्याकडून कॉपी पुरवठा होत असल्याची बाब निदर्शनास आल्यामुळे यावेळी वॉटर बॉय असणार नाहीत. वर्गातच पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. केंद्राबाहेर विद्यार्थ्यांचे पालक, मित्र कॉपी पुरवण्यासाठी धडपड करीत असल्यामुळे त्यांच्यावर वचक ठेवण्यासाठी पुरेसे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. तर संवेदनशील परीक्षा केंद्रावर CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. शिवाय बाहेरून व आतून कॉपीचा प्रकार होणार नाही यावर कटाक्षाने नजर असणार आहे.